चला मित्रांनो, ब्लॉगची सुरुवात करूया. सगळ्यांनी शेवटपर्यंत नक्की पहा. हाय गाईज, जय एकविरा, ओम साईराम. आज एकाच दिवसात दोन कार्यक्रम करायचे होते. पहिला कार्यक्रम म्हणजे आपल्या क्लासची गुरुपौर्णिमा दिनानिमित्त कार्यक्रम होता आणि दुसरा म्हणजे साईसेवक पारायणानिमित्त साईचरण भजन मंडळाचा कार्यक्रम होता. आम्हाला खूप वेळ झाला होता, त्यामुळे आम्ही भाजी मार्केटच्या आतून गेलो. आम्ही लवकरात लवकर तिथे पोहोचण्याचा प्रयत्न केला. तिथे पोचताच खूप छान फिलिंग येत होती. आम्ही गेलो तर काय क्लासमध्ये प्रोग्राम सुरू झाला होता. आम्हाला थोडासा उशीर झाला होता. तुम्ही बघू शकता ते वयाने खूप मोठे असून सुद्धा छान प्रकारे संगीत गात आहे. त्यांनी दाखवून दिलं की संगीत शिकण्यासाठी कोणतीही वयाची अट नाही. त्यानंतर तुम्ही पाहू शकतात की एक लहान छोटीशी बेबीसुद्धा छान पद्धतीने गात होती. तिने सुद्धा दाखवून दिलं की माझं वय लहान आहे, पण मी संगीतसुद्धा छान गाऊ शकते. त्या त्यानंतर या दोघा बहिणींनी खूप छान संदेश दिला आहे संगीताच्या माध्यमातून की आम्ही दोघं बहिणी एकत्र असले तर आम्ही काही करू शकतो, मग आम्ही कोणतंही संगीत गाऊ शकतो. त्यानंतर तुम्ही पाहू शकता गोड आवाज असणारे आपले मुरलीधर सर खूप छान पद्धतीने गातात आणि काय गायले यार, खूप मस्त. त्यानंतर शास्त्रीय संगीतातले प्रमुख पाहुणेसुद्धा उपस्थित होते.
नमस्कार. आजच्या आपल्या गुरुपौर्णिमेच्या कार्यक्रमाला खास पाहुणे आलेले आहेत. ग्वाल्हेर घराण्याच्या शास्त्रीय गायिका, सुरमणी, सुर शिरोमणी, स्वरसाधक सौ माधवी नारायण. जोरदार टाळ्या.
आम्हाला भजनासाठी वेळ झाला होता म्हणून आम्ही तिथून लवकरात लवकर निघण्याचा प्रयत्न केला आणि तिथून निघाले. खूप छान वाटत होतं आम्हाला. प्रत्येकाला क्लासमध्ये एक चाफ्याचं फूल दिलेलं. त्याचं कारण म्हणजे चाफ्याच्या फुलांचा सुगंध सगळीकडे दरवळतो, त्याचप्रमाणे गुरुची विद्या ही सर्व शिष्यांमध्ये दरवळली पाहिजे. आणि आम्हाला भजन चालू करण्यासाठी तिथून फोन येत होते, त्यामुळे आम्ही लवकरात लवकर तिथून निघाले. आणि तिथे येताच आपल्या भजनातील सर्व पोरांच्या गाड्या लागलेल्या होत्या. तुम्ही पाहू शकता सिद्धेश बुवा लेन्सकार्टचा चष्मा साफ करत आहे. त्यांनी नवीन घेतला आणि भजनाला खूप उशीरसुद्धा झाला होता. तिथे जाताच रांगोळीच्या माध्यमातून बाप्पांचं दर्शन झाले. खूप छान अशी रांगोळी काढली होती. तुम्ही पाहू शकता सिद्धेशचा चष्मा जो त्यांनी मगाशी साफ केला होता. तिथे जाताच काय फिलिंग आली, वा, पॉझिटिव्ह एनर्जी. साई सेवक पालखीच्या रथात असलेल्या बाबांची प्रतिमा पाहून खूप मन भरून आलं. पालखीची आठवण आली. खरंच खूप छान वाटत होतं. वेळेचं बंधन होतं, त्यामुळे गेल्या गेल्या तिथे लगेच भजनाची तयारी केली. खूप छान असा कुर्ता घालून सजला होता आपला कृष्णा दादा. तुम्ही पाहू शकता त्याला त्याला खूप घाई झाली होती. त्यानंतर रिदम टीम कधी प्रॅक्टिसला वेळेवर येत नाही, पण इथे खूप वेळेवर पोचली होती. खूप छान रिदम टीम आहे आमची. लगेच बॅलेन्सिंगला सुरुवात केली. खूप छान बॅलेन्सिंग पण झाला.
मला माहीत आहे तुम्हाला सगळ्यांना भजनातली धमाल बघायची आहे, सगळ्यांना पाहायला मिळणार. हा व्लॉग शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला मग कार्यक्रमाला सुरुवात करूया. ज्यांना कार्यक्रमाला यायला वेळ मिळाला नाही आणि ज्यांना कार्यक्रम पाहायला मिळाला नाही त्यांच्यासाठी आपण थोडक्यात कार्यक्रमसुद्धा ब्लॉगच्या माध्यमातून दाखवूया.
हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. हे भोळ्या शंकरा, शंकरा, हे भोळ्या शंकरा, महादेवा, हे भोळ्या शंकरा. मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी. गुरु दत्ताच्या चरणी दत्त नामाच्या कीर्तनी, गुरु दत्ताच्या चरणी दत्त नामाच्या कीर्तनी, गुरु भक्तीच्या पूजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी.
गुरु माझे दत्त दिगंबरा, गुरु माझे दत्त दिगंबरा,
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. निघालो घेऊन दत्ताची पालखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी. आम्ही भागवाना आनंदाने झाला, आम्ही भागवाना आनंदाने झाला. झुलते हळूच दत्ताची पालखी, झुलते हळूच स्वामींची पालखी. निघालो घेऊन दत्ताची पालखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी. रत्नाची आलास साज भवानी, त्यावर सुगंधी फुले गोड गोडी. रत्नाची आलास साज भवानी, त्यावर सुगंधी फुले गोड गोडी. झुलत कुवळी चंदना सारखी, झुलत कुवळी चंदना सारखी. निघालो घेऊन दत्ताची पालखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी.
अगं राधे तू हळूहळू चालना न ते मथुरेच्या बाजारी भेटना. अगं राधे तू हळूहळू चालना न ते मथुरेच्या बाजारी भेटना. तुझ्या केसात हाय गजरा, तू करू नको लय नखरा. तुझ्या केसात हाय गजरा, तू करू नको लय नखरा.
केसात हाय गजरा, तू करू नको लय नखरा. तुझ्या केसात हाय गजरा, तू करू नको लय नखरा.
जमलेले सर्व भजन रसिकांचे आणि माईबापांचे साईचरण भजन मंडळ साई सेवक मित्र परिवार व माळकरी परिवाराकडून हार्दिक स्वागत स्वागत स्वागत. हा नंद्याचा खट्याळ काना करतो गोकुळात धिंगाणा. हा नंद्याचा खट्याळ कृष्णा करतो गोकुळात धिंगाणा. तुझे ओढ्याला गाब्यानी ना भरल्या ग बाजारी. तुझे ओढ्याला गाब्यानी ना भरल्या ग बाजारी.
होडी लगा बेणी त्या भरल्या ग बाजारी. तुझी होडी लगा बेणी त्या भरल्या ग बाजारी.
अरे दादा तू पालखीला चलना, साई सेवकची पालखीला येईना. अरे दादा तू पालखीला चलना, माझे मनाचे पालखीला येईना. मी दर्शन तुझं घेईना न तव सरी दुःख जाईना. मी दर्शन तुझं घेईना न तव सरी दुःख जाईना.
मी दर्शन तुझं घेईना तवा सारे दुःख जाईना. मी दर्शन तुझं घेईना तवा सारे दुःख जाईना.
वाटे वळणाची अवघड येईना, पालखी कसारा घाटातून जाईना. वाटे वळणाची अवघड येईना, पालखी कसारा घाटातून जाईना. मान घाटन देवीला देईना न तवा पालखी पुढ जाईना. मान घाटन देवीला देईना न तवा पालखी पुढ जाईना. सरवण उंगवला बाप्पाची तयारीला लागा. सरवण उंगवला बाप्पाची तयारीला लागा.
श्रावण उगवला बाप्पाच्या तयारीला लागा. श्रावण उगवला बाप्पाच्या तयारीला लागा.
श्रावण उगवला बाप्पाची तयारीला लागा, श्रावण उगवलाय, गौरी मातेची तयारीला लागा.
श्रावण उगवला बाप्पाच्या तयारीला लागा, श्रावण उगवला बाप्पाच्या तयारीला लागा.
हे पाचवे दिवसानो पंचमीला नागोबा पूजाया, पाचवे दिवसानो पंचमीला नागोबा पूजाया.
पाचवे दिवसानो पंचमीला नागोबा पूजाया, पाचवे दिवसानो पंचमीला नागोबा पूजाया.
श्रवण उगवलाय बाप्पाची तयारीला लागा, श्रवण उगवलाय गौरी मातेची तयारीला लागा.
श्रावण उगवला बाप्पाच्या तयारीला लागा, श्रावण उगवला बाप्पाच्या तयारीला लागा.
सातवे दिवसानो पौर्णिमेला नारळी पुनवला, सातवे दिवसानो पौर्णिमेला नारळी पुनवेला.
सातवे दिवसानो पौर्णिमेला नारळ पूजाया, सातवे दिवसानो पौर्णिमेला नारळ पूजाया.
नारळ वाहू आम्ही आमचे देवाला दर्या सागराला, नारळ वाहू आम्ही आमचे राजाला दर्या सागराला.
नारळ वाहू आम्ही आम्ही देवाला दर्या सागराला, नारळ वाहू आम्ही आमचे देवाला दर्या सागराला.
राखी बांधील मी माझे लाडकी बनवाला, राखी बांधील मी माझे लाडकी बनवाला.
राखी बांधील मी माझे लाडूके ये बनवाला, राखी बांधील मी माझे लाडूके ये बनवाला.
सर्व उगवलाय बाप्पाची तयारीला लागा, सर्व उगवलाय गौरी मातेची तयारीला लागा.
श्रावण उगवला बाप्पाच्या तयारीला लागा, श्रावण उगवला बाप्पाच्या तयारीला लागा.
हे आठवे दिवसानो अष्टमीला श्रीकृष्ण जन्मला, आठवे दिवसानो अष्टमीला श्रीकृष्ण जन्मला.
हे आठवे दिवसानो अष्टमीला श्रीकृष्ण जन्मला, हे आठवे दिवसानो अष्टमीला श्रीकृष्ण जन्मला.
हे नववे दिवसानो गोपालकाला गोविंद सन आईला, नववे दिवसानो गोपालकाला गोविंद सन आईला.
हे नववे दिवसानो गोपालकाला गोविंदा सन आईला, नववे दिवसानो गोपालकाला गोविंदा सन आईला.
हे हट्टी फोडी यो बाल गोपालाचा गोविंदा, हट्टी फोडी यो बाल गोपालाचा गोविंदा.
हट्टी फोडील यो बाल गोपालाचा गोविंदा.
हंडी फोडीला यो आला गोपालाचा गोविंदा.
सर्वन उंगवला बाप्पाची तयारीला लागा, सर्वन उंगवला गौरी मातेची तयारीला लागा.
गव्हाचा मळवट मी भरला भांगात, अन कुंकवाचा मळवट मी भरला भांगात, अन काळूबाईचा वार माझ्या भरले अंगात, अन काळूबाईचा वार माझ्या भरले अंगात. गार डोंगराची हवन बाईला सोसन गारवा,
गार डोंगराची हवन बाईला सोसन गारवा.
गार डोंगराची हवन बाईला सोसन गारवा.
गार डोंगराची हवन बाईला सोसन गारवा.
खंडोबरायाचा, खंडोबरायाचा येडबाई लागल मुरलीला, लागल मुरलीला, येडबाई लागल वाघाला.
लागल मुरलीला येडबाई लागल वाघाला, लागल मुरलीला येडबाई लागल वाघाला.
जेजुरीचा खंडेराया खंडेराया, येतो भक्ताला ताराया ताराया.
येतो भक्ताला ताराया ताराया, येतो भक्ताला ताराया ताराया.
चाल थोराया पाया पाया, लागला देवाचं गुण गाया गुण गाया.
लागला देवाचा गुण गाया गुण गाया, लागला देवाचा गुण गाया गुण गाया.
आई तुझ्या पायऱ्या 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 चरीन, आई तुझ्या पायऱ्या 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 चरीन.
पायऱ्या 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 चरीन गाई तुझ्या पायऱ्या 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 चरीन.
पायऱ्या चरीन गो आई तुझ्या पायऱ्या चरीन, डोंगर चरीन आई तुला दर्शनाला येईन, आई तुझ्या पायऱ्या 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 चरीन, आई तुझ्या पायऱ्या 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 चरीन.
आई तुझ्या पायऱ्या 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 चरीन, आई तुझ्या पायऱ्या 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 चरीन.
आई तुझ्या शिर्डीला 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 येईन, साई तुझ्या शिर्डीला
हे साई तुझ्या शिर्डीला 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 ये, साई तुझ्या शिर्डीला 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 ये.
आमच्या या सालाबादप्रमाणे याही वर्षी माळकर कुटुंब यांच्या वतीने आयोजित साई पारायण दोन हजार पंचवीस मध्ये जी सेवा केली, एकदा जोरदार टाळ्या साई चरण भजन मंडळासाठी. बोला सद्गुरू साईनाथ महाराज की, गणपती बाप्पा, आई माऊलीचा.
भजन संपलं आणि आम्ही लगेच पॅकअप केलं. बाबांचं गीत गाऊन कार्यक्रमाची शेवट केली आणि खरंच माळकर कुटुंबियाचं आणि साईसेवक मंडळाचं मनपूर्वक आभार, ज्यांनी साईचरण भजन मंडळाला भजनरूपी सेवेचा मान दिला. खरंच त्यांचे सतश आभार. खूप छान कार्यक्रम झाला. लगेच आम्ही बाबांचं दर्शन घेण्यासाठी तिथे आलो आणि बाबांच्या पुढे नतमस्तक झाले आणि बाबांना सांगितले, बाबा सर्वांची इडापिडा दूर कर आणि सर्वांचं रक्षण कर, कल्याण कर. दर्शन घेऊन वर येताच आमची रिदम टीम जेवणासाठी लाईनीत उभी होती. एक एक करून जेवण घेत होते. आणि तुम्ही पाहू शकतात रोलँड फॅन्टम झिरो सिक्स म्हणजे विक्की कोळी. नेहमी कुठेही जाईल तिथे मस्तीच्याच मूडमध्ये असणारा असा विक्की कोळी.
त्यानंतर तिथून पुढे आले तर लगेच तेजस बुवा जेवायला बसले होते, कारण त्यांना कामाला जायचं होतं. बघा भाऊ जेवतोय तरी जेवता जेवता भावाची मस्ती किती बघा, खूप मस्तीखोर आहे असा नेहमी मस्तीच करत असतो कार्यक्रमाला. त्यानंतर तिथून साईडला झाला आपला कृष्णा दादा जेवायला बसलेला होता. दादानी खूप छान वाजवलं होतं. आणि तिथून खाली येताच वडाळ्यातील सुप्रसिद्ध दत्ताबुवा आणि जोशीबुवांचं भजन सुरू होतं. खूप छान भजन त्यांचंसुद्धा रंगलं होतं. त्यानंतर आपल्या भजनाला नेहमी हजेरी लावणारे, आवडीने येणारे आपले अभिजित दादा ताडदेववरून आले होते खास आपल्या भजनासाठी. त्यांना आईची आणि बाबांची आवड खूप आहे, त्यामुळे त्यांना आई बाबांची गाणी खूप आवडतात, त्यामुळे ते आले होते. तिथून आम्ही लगेच निघालो घरी येण्यासाठी. खूप छान प्रकारे कार्यक्रम झाला आणि हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा आणि नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. ओम साईराम, जय एकविरा.